मनसे अध्यक्ष राज ठाकरेंवर पलटवार करत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरींनी राज ठाकरेंना सुपारीबाज म्हणत निष्क्रिय नेता असल्याचा टोला लगावला होता. अमोल मिटकरी यांच्या या वक्तव्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस कर्णबाळा दुनबळे यांनी कठोर शब्दात उत्तर दिलंय. विशेष म्हणजे मनसेच्या पत्रकार परिषदेनंतर अमोल मिटकरीच्या गाडीची तोडफोड करण्यात आली. आमदार मिटकरी यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अकोल्यात झालेल्या पत्रकार परिषदेत अमोल मिटकरी हा छोटा माणूस असून राज ठाकरेबद्दल बोलण्याची त्याची लायकी नसल्याचं दुनबळे म्हणाले. तर गाठ आपल्याशी आहे म्हणत त्यांनी मिशीलाही ताव दिला. यासोबतच दुनबळे यांनी आपल्या मनसे पदाधिकाऱ्यांना आणि महिलांना सुद्धा अमोल मिटकरींना बांगड्या भरण्याची सूचना दिली आहे. तर दुनबळे यांनी अमोल मिटकरींवर वैयक्तिक टीका करत स्टेपनी ठेवणारा माणूस म्हणूनही म्हटलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात कर्णबाळा दुनबळे अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना ते बोलत होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पत्रकार परिषदेनंतर आमदार अमोल मिटकरी यांची गाडी विश्रामगृह परिसरात उभी असताना 30 ते 40 युवकांनी गाडीची तोडफोड केली.
राज ठाकरे साहेबांना विकत घेणारा माणूस जन्माला यायचा बाकी आहे. सरळ नेता, शब्द दिला तर पाळणारा नेता, ठीक आहे, काही निर्णय 100% इकडे तिकडे झाले असतील, परंतु विकत घेणारा नेता जन्माला यायचा बाकी आहे, जन्माला. 50,000च्या पगारावरती याचं घर चालायचं. या अमोल मिटकरीचं हे कोण बोललंय, कोण म्हणाले? जितेंद्र आव्हाड म्हणालाय ज्यावेळेस बाजूला झालं. हे तुमच्या मीडियामध्ये क्लिअर कट आहे. ज्याची ही अवकात आहे हो, तो माननीय राज ठाकरे साहेबांवरती बोलेल का? पण आमची संस्कृतीमध्ये आणखीन एक बात आहे की नाटाळाच्या मारावी माती काठी. आणि आत्ता सांगतो, पुढच्या 8 दिवसात हे दोन माझे शिल्लेदार आणि माझी महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याला भेटेल तिथं तुडवल्याशिवाय राहणार नाही, तुडवणारच. आणि जर यांनी जर तुडवलं नाही, आत्ता सांगतो, यांचे सगळ्यांचे पदमुक्त करायची जबाबदारी माझी, माझी. हां, साहेबांवरती जो कोणी येणार आडवा त्याला सोडणार नाही. ठीक आहे, टीका करा, टीकेला एक लाईन असते.
एक मर्यादा असते, मर्यादेच्या बाहेर जाऊन जर कोण बोलत असेल त्याला सोडणार नाही आम्ही.
का संभ्रम आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही थोड्या वेळापूर्वी माझ्याकडे येऊन गेला, मी घरी शांततेनं बसलो होतो. माझ्या गावचे काही गोरगरीब लोक, काही मौलवी साहेब इथे मला भेटायला आले, म्हणून मी 2 वाजताचा काही लोकांना वेळ दिला होता आपल्या रेस्ट हाऊसला. आणि इथे आल्यानंतर पाहतो तर मी आत बसल्यावर 40 लोकांचं एक टोळकं आलं, त्यात अकोल्यातले 2-4 फुटकळ लोकं होती आणि मी एकटा आहे म्हणून माझ्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. इथल्या कुंड्या घेतल्या, त्या गाडीवर मारल्या, पण मी योगायोगाने माझा ड्रायव्हर आणि मी गाडीत नव्हतो, नाहीतर कोणाला तरी इजा झाली असती. इजा तर काही कोणाला झाली नाही, आम्ही सुरक्षित आहोत सर्व महाराष्ट्राच्या गोरगरीब लोकांच्या आशीर्वादाने. पण अशा प्रकारचे नामर्दासारखे हल्ले करणारी जर गुंडांची टोळधाड महायुतीमध्ये असेल तर या लोकांना आवरलं पाहिजे. उद्या जर हा पक्ष सत्तेत आला तर हा काही माणसं कापणार काय रस्त्यावर? म्हणजे अशा प्रकारची कोणती मर्दुमकी? तुमच्यात दम आहे ना तर समोरासमोर येऊन भिडा ना, एकटा एकटा भिडा. तुमच्या राज ठाकरेंना पाठवा माझ्याशी बोलायला. अशा प्रकारे गुंडागर्दी करून आम्ही घाबरून जाऊ हे होणार नाही. आमच्या नेत्यावर जर तो काही बोलायचा प्रयत्न करत असेल कोणी त्यांचा पुढारी, आम्ही त्याला तोडीस तोड उत्तर देणार.